विखे आणि लंके यांचे सुप्त संघर्ष अजूनही कमी होताना दिसत आहेत माजी खासदार सुजय विखे यांनी आज सध्याचे विद्यमान खासदार निलेश लंके यांच्यावर पुन्हा एकदा जोरदार प्रहार करत थेट एक वर्षाच्या कामाचा लेखाजोखा मांडत निलेश लंकेना चॅलेंज केले आहे त्यामुळे जिल्ह्यात पुन्हा एकदा विखे आणि लंके संघर्ष पाहायला मिळणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे मागच्या एका वर्षात मी जेवढं काम केलं त्याच्या दोन टक्के सुद्धा काम आजच्या खासदारांनी केलं नाही असा थेट आरोप माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी विद्यमान खासदार निलेश लंके यांच्यावर केला आहे पराभवानंतरही आपण जनतेसाठी थांबलो नाही असे सांगत विखे म्हणाले की आम्ही थांबलो असतो तर जिल्ह्याचा विकासच थांबला असता जनतेला काही विशिष्ट लोकांच्या भरोशावर सोडणं योग्य नाही असेही त्यांनी यावेळी स्पष्ट केले अहिल्यानगर शहरातील जिल्हा रुग्णालय येथे अत्याधुनिक कार्डिया कॅथलॅब युनिटचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला या युनिटचे उद्घाटन माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील व आमदार संग्राम जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले यावेळी या कार्यक्रमात माजी खासदार खासदार सुजय विखे यांनी निलेश लंके यांच्यावर अप्रत्यक्षपणे जोरदार टीका केली आहे वैद्यकीय महाविद्यालयाबाबत देखील त्यांनी भाष्य केले असून पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर वैद्यकीय महाविद्यालयाची स्थापना नगर शहरातच होईल असे यावेळी भाषणात म्हणाले आहेत सोबतच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांना देखील आपल्या भाषण शैलीतून जोरदार टोलेबाजी लगावली आहे निवडणुकीपूर्वी आपण अहिल्यानगर महानगरपालिकेच्या वतीने आमदार असतील मी असेल आपण या महाराष्ट्रामधला महानगरपालिके दर्जातला अतिशय अद्यावत एम आर आय सी टी के उद्घाटन केलं आपण दोन वर्षामध्ये आयुष इमारतीची उभारणी केली कोविडच्या कालावधीमध्ये यू बांधलं आणि आज अठरा कोटी रुपयाची ही कॅशलॅब या जिल्ह्याच्या गोरगरीब जनतेसाठी आपण उपलब्ध करून देतो निवडणूक ही कुठल्या कारणामुळे किंवा कुठल्या पदामुळे आपण करत नाही आज हे उद्घाटन मी यासाठी आग्रहानी घेतलं की मला या अहिल्यानगर शहराला आणि अहिल्यानगर जिल्ह्याच्या जनतेला या व्यासपीठानं आवडून सांगायचं की सुजीविकेची ओळख कुठल्या पदामुळं नाही मी खासदार असलो काय नसतो काय आमचा परिवार आमदार सगळ्या जगताप आम्ही सगळेजण आपल्या सेवेसाठी कटिबद्ध आहोत आणि शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही आपलं काम करत राहतो मागच्या एक वर्षामध्ये जेवढे कामं मी केले मागच्या एक वर्षामध्ये जेवढे उद्घाटन भूमिपूजन मी केले त्याचं दोन टक्के सुद्धा काम हे आज जनतेने निवडून दिलेला लोकप्रतिनिधी करू शकला नाही ही वास्तविकता या कालावधीमध्ये माझा पराभव झाला मी निराशे झालो मी म्हणलो आपलं काम आहे जनतेला काही अशा लोकांच्या भरोश्यावर सोडणं हे योग्य नाही आपण जर थांबलो तर मग जनतेकडे कोण पाहणार या भावनेतून आज आपण काम करत आहोत आज या कॅथलॅबचं उद्घाटन आपण केलं आमदार आणि मी मिळून आमचा प्रयत्न होता की नगर शहरामध्ये पाचशे एकरामध्ये एमआयडीसी व्हावी त्यासाठी आपण जमीन दिली जमिनीवर एमआयडीसीच्या सात बऱ्यावर उतार्यावर पैदा चढवला दुर्दैवाने काही ठराविक लोकन का न्यायालयामध्ये केल्यानंतर मला विश्वास आहे की पुढच्या सहा महिन्यामध्ये आहिल्या नगरमध्ये पाचशे एकराची एमआयडीसी आम्ही दोघं मिळून उभं करणार शब्द तुम्हाला आमचं दिलेलं प्रत्येक आश्वासन हे अंतर्मानातून आमच्याद्वारे ठरवलेला आहिल्या नगर शहराचा विकास हा अंतर्मनातून असतो मत मागण्यासाठी किंवा आमच्या स्वार्थासाठी कुठलंही आश्वासन घेऊन आम्ही आजपर्यंत कधी पळून गेलो नाही सर साक्षीदार आहेत की मागच्या तीन वर्षामध्ये जिल्हा नियोजन मधून माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी या अहिल्यानगर ग्रामीण रुग्णालयासाठी पंच्याहत्तर <laughs> कोटी रुपये निधी आपण वेगळ्या वेगळ्या कारणांमुळे दिला आणि म्हणून खरा विकास झाला ही उपलब्धता महायुती सरकारची आहे आजही घ्यातलाय मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब माननीय अजितदादा पवार साहेब या राज्याचे आरोग्यमंत्री माननी माननीय आबेडकर साहेब पालकमंत्री माननीय विके पाटील साहेब हे सगळ्यांचं मिळून हे योगदान या मायुती सरकारच्या वतीने या जिल्ह्याच्या गोरगरीब जनतेसाठी या कालावधीमध्ये दिलेली सगळ्यात मोठी भेट आहे असं मला मुद्दा म्हणून आपल्याला सांगेल कोविडमध्ये काय झालं काही नाही झालं यावर बोलून आज उपयोग नाही मी काय केलं आमदारांनी काय केलं हे आज सांगून उपयोग नाही आमचं सगळ्यात मोठं दुर्भाग्य आहे की आम्ही आमच्या केलेल्या कामाची जाहिरात कधी करू शकू नाही आम्ही केलेल्या घेतलेल्या कष्टाची जाहिरात आम्ही कधी करू शकलो नाही या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ऑक्सिजन सिलेंडर उपलब्ध करण्यापासून तर अत्यावत आयसीयू आपण एक महिन्यामध्ये उभारण्याचा श्रेय आम्ही कधी घेऊ शकलो नाही आणि म्हणून माझ्या अहिल्यानगर जिल्ह्याच्या जनतेला विनंती आहे की जे तुम्हाला दाखवलं जातं त्यावर विश्वास न ठेवता माणूस ओळखायला शिकतो कोण माणूस खरंच तुमचं कल्याण करू शकतो कोण माणूस खरं जिल्ह्याचा विकास करू शकतो ज्या दिवशी तुम्ही माणूस ओळखण्यामध्ये चूक करणार नाही त्याच दिवशी तुमच्या मुलांचं पुढचं पंचवीस वर्षाचं भविष्य अतिशय उज्ज्वल आणि आनंददायक जाईल हा विश्वास तुम्हाला व्यक्त करतो मी जेव्हा भैयांना ही विनंती केली की के आपल्याला हे उद्घाटन उठून घ्यायचंय भैया म्हटले धाबा आपण मंत्रिमंडळामध्ये काही महत्व लोकांची वेळ घेऊ म्हटलं भैया योग्य वेळ हीच आहे कारण की आता पेशंटची संख्या वाढणार आहे पुढच्या तीन महिन्यामध्ये दोन प्रकारचे सर तुमच्याकडे येतील एक त्यांनी दिवाळीमध्ये फराळ वाटप करून देखील तिकीट न मिळणारे लोक आणि दुसरे जे तिकीट मिळून प्रचार करत असताना निवडून देण्याची कुठलीही अपेक्षा नसताना अचानक निवडून आलेले लोक अशा दोन प्रकारचे पेशंटची योग्य सुविधा मोबत व्हावी कारण की ज्याचा फराळामध्ये खर्च झालाय त्याला उपचार घेण्यासाठी खर्च नाही म्हणून ही मोफत सुविधा आणि जो निवडून आलाय तो पूर्ण खर्च संपून निवडून आल्यामुळे त्याला पण ही मोफत सुविधा आमच्या दोघांच्या वतीने नगरच्या महानगरपालिकेच्या सगळ्या उमेदवारांसाठी आम्ही सुविधा करून असतो जिल्ह्यासाठी धक्के दोन प्रकारचे असू शकतात एक सुखद धक्का आणि एक दुखद धक्का या दोन्ही धक्क्यांमध्ये सावरण्याचं काम सोबत करतील असं मला पूर्णपणे विश्वास आहे येणाऱ्या कालावधीमध्ये हे जिल्हा रुग्णालय या अहिनगर जिल्ह्याच्या जनतेच्या गोर गोरगरीब रुग्णालयांसाठी आपण अजून अद्याप करायचा प्रयत्न करू काही ठराविक लोक फक्त राजकारण करतात काही झालं का तरी था मुद्दा करून उपस्थित करायचं म्हणे काही झालं तरी आम्ही अहिला महाविद्यालय वैद्यकीय महाविद्यालय बाहेर जाऊ देणार नाही अरे घेऊन पण जातो कोणी घेऊन चाललंय कोणी हे म्हटलं की आम्ही घेऊन जाणार आहोत नसलेल्या मुद्द्याला उपस्थित करणे मुद्द्याचं राजकारण करणे आणि म्हणून आज या व्यासपीठावर मी शब्द देतो आम्हाला सगळ्या जगात आणि पालकमंत्री आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने की अहिल्यानगरचं पुण्यश्लोक श्लोक होळकर वैद्यकीय महाविद्यालयाची स्थापना ही नगर शहरात होणार दुसरीकडे होऊ शकत हा चर्चेचा मुद्दाच पण आता मुद्दे संपलेत काहीतरी नवीन निर्माण करायचं आणि जनतेमध्ये जायचं चार। पण आता ती वेळ निघून गेल्यावर आयव्या ती जनता ओळखायला शिकली अहिल्यानगरचे जनतेचे डोळे उघडलेले आहेत आणि अहिल्यानगर जिल्ह्याच्या जनतेला त्यांनी केलेली चूक ही आज गल्लोगल्ली जाऊ लोकांमध्ये जाऊन तेव्हा लोक भावना व्यक्त करतात तेव्हा मला हे जाणवतं आणि मी तेव्हाही हेच म्हणत होतो आणि आजही म्हणतो की माझा संघर्ष माझं हे पद माझा लोकसभा लढवण्याचा मानस हा माझ्या व्यक्तिगत स्वार्थासाठी नव्हता आणि हाच फरक मला तुम्हाला दाखवायचा होता आज खासदार सुजय विखे जेव्हा काम करत होता तेवढे फार कमी लोक ओळखतात पण आज खासदार सुजय विखेपेक्षा माझी खासदार सुजय विखेला महाराष्ट्र ओळखतं हे सगळे तुमचे आशीर्वाद आहे माणसाची ओळख पदामुळे नसते माणसाची ओळख त्याच्या कर्तृत्वामुळे असते माणसाची ओळख त्याच्या कार्यामुळे असते माणसाची ओळख त्याला मिळालेल्या कौटुंबिक वारसामुळे असते माणसाला मिळालेली ओळख हे जेव्हा माणसाच्या कल्याणासाठी तो काम करतो त्या निर्माण झालेल्या ओळखीला कुठल्या पदाची आवश्यकता नाही आजही मी आवर्जून उल्लेख करेन की निवडून दिलेला प्रतिनिधी आणि पडलेला प्रतिनिधी जरी रस्त्यावर उभं राहिलं तर जर ती कोणाकडे होती हे पण आपण पाहायला तयार आहोत आणि लोकांना माहिती आहे की योग्य काम कोण करू शकतो लोकांना माहिती आहे की आईल्यानंतर तर कल्याण कोण करू शकतो आणि आम्ही आमदार असतील मी असेल माहिती सरकार असेल आणि पालकमंत्री असतील आम्ही सगळेच जण आपल्या या कामासाठी कटिबद्ध आहोत आम्ही दिलेला प्रत्येक शब्द हा पूर्ण केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही आज येणाऱ्या पुढच्या चार दिवसामध्ये पाच दिवसामध्ये अहिल्यानगर शहर येथील माननीय संग्राम जगताप असतील आणि मी असेल आम्ही एक अद्यावत असं महिला प्रशिक्षण केंद्र उभारणार आहोत दहा कोटी रुपये खर्च झालेल्या या महिला प्रशिक्षण केंद्रामध्ये आपल्या या अहिल्यानगरच्या महिला शहरातल्या भगिनी ग्रामीण भागातल्या माता भगिनी बचत गटाच्या माध्यमातून आपल्या उपजीविकेचं साधन शोधत त्या प्रशिक्षण केंद्राच्या माध्यमातून प्रशिक्षणही घेतील आपण निर्माण केलेले वेगळे वेगळे पदार्थ करू शकतील आणि त्या मिळालेल्या पैशातून आपलं परिवार देखील चालू शकतील असं महिला सक्षमीकरणचं काम आम्ही हाती ते आम्ही या आठवड्यामध्ये पूर्ण करणार कधी ऐकले असे विचार समोरच्या व्यक्तीच्या भाषणामधून आणि म्हणून मी आवर्जून परत सांगेन योग्य तो निर्णय मतदान हे अमूल्य असत एक चुकीचा व्यक्ती आपण उभं केलेला सगळं एका मिनिटात ढासळू शकतो आणि म्हणून हा संघर्ष तुमच्यासाठी आहे हा संघर्ष तुमच्या मुलांच्या भवितव्यासाठी आहे हे काम हे विकास हा तुमच्या पुढच्या पन्नास वर्षासाठी आहे आणि म्हणून विकास केलेल्या माणसाच्या पाठीमागाच्या या पुढे उभं राहा तर समाज टिकेल तर लोक टिकतील आणि तर या नगरमध्ये जन्मलेला मुलगा त्याचं पुढचं भविष्य या नगर नगरमध्ये शोधायचा प्रयत्न करेल एवढंच या ठिकाणी मी आपल्याला सांगतो आज महायुतीच्या सरकारच्या वतीने हे पंचवीस अठरा कोटी रुपयेचं कॅथलरचं उद्घाटन आपण लोकार्पण करत आहोत मला विश्वास आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही सगळेजण महायुती म्हणून एकत्रित राहून या शहराच्या विकासासाठी लागणारी प्रत्येक गोष्ट आम्ही पूर्ण करू एवढंच बाय या ठिकाणी देतो आपण सर्वजण आलात सगळ्यांचे मनापासून आभार जय हिंद जय महाराष्ट्र जय